राज्यामध्ये आठ हजाराहून अधिक गावांमध्ये शाळा नाही आहेत. केंद्रीय शिक्षण सचिवांकडून सुधारणा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शिक्षण अभियानाच्या अर्थसंकल्प नियोजनासाठी बैठक पार पडली आहे. राज्यातील तब्बल आठ हजाराहून अधिक गावांमध्ये शाळाच नाही आहे. येथील मुलांच्या शिक्षणाचं काय हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. केंद्रीय शिक्षण सचिवांनी या गंभीर शैक्षणिक दुरावस्थेवरती लक्ष वेधत परिस्थितीची सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. रवींद्र कोकाटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रवींद्र, ही गंभीर बाब समोर आलेली आहे. आठ हजाराहून अधिक गावांमध्ये शाळा नसल्याचा प्रकार समोर आलाय. सविस्तर.
तेजस, जर आपण बघितलं तर खरोखर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची बाब आहे, कारण राज्यात तब्बल आठ हजारहून अधिक गावात शाळाच नाहीये. केंद्र केंद्राने शैक्षणिक परिस्थिती सुधारण्याचे निर्देशही दिलेले आहेत. याच्यावरती एक बैठक झाली होती ऑनलाईन पद्धतीने. या बैठकीला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण आयुक्त सचिन प्रताप सिंह, माध्यमिक प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी असे आधी जे या संबंधितले जे अधिकारी होते हे सुद्धा उपस्थित होते. यांच्यामध्ये हा सर्वे करण्यात आला आणि या सर्वेतून एक मोठी बाब पुढे आलेली आहे की राज्यामध्ये तब्बल आठ हजाराहून अधिक गावात शाळाच नाहीये. याच्यापैकी सांगलीमध्ये जर आपण विचार केला सर्वाधिक एकशे बेचाळीस गावांमध्ये शाळाच नाहीये. आणि त्याच्या खालोखाल जर आपण विचार केला तर नाशिक आहे चव्वेचाळीस, अहिल्यानगरमध्ये सत्तेचाळीस शाळा आहे. अशा प्रकारच्या ह्या सर्वेमध्ये ही बाब समोर आलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रवींद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.